सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये लग्नाचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. यातील काही व्हिडिओ आहे की नाही हसायला खूप लावतात, तर काही व्हिडिओ असे असतात की ते आश्चर्य व्यक्त करायला लावत असतात. असे व्हिडिओ लोकांना खूप आवडत असतात आणि हे शेअर देखील तितक्याच जलद रीतीने केले जात असतात. लग्न समारंभातील गमती जमती आपल्याला नेहमीच पाहायला मिळत असतात. अनेक नवरी नवरदेव गंमत करताना आपल्याला पाहायला मिळते, तर काही पाहुणे देखील त्याची मजा घेत असतात. खास करून नवरदेवाच्या किंवा नवरीच्या कलवऱ्यांची तर लग्नात हमखास चर्चा होत असते. कधी नवरदेवाचे बूट चोरत असतात, तर कधी नवरदेवासोबत अशी काही गंमत करतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे, कारण या मेहुणीने का आपल्या बहिणीच्या होणाऱ्या नवऱ्यासोबत असं काय केलेलं आहे जे कल्पनेपलीकडचं आहे. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये नवरा नवरी स्टेजवर बसल्याचं तुम्हाला दिसते. स्टेजवर आजूबाजूला खूप लोक देखील उपस्थित आहे. यावेळी नवरीची बहीण येते आणि नवरदेवाच्या शेजारी जाऊन बसते. यावेळी त्यांच्यामधील मस्करीमध्ये अचानक मेहुणी नवरदेवाला kiss करते. हे पाहून लोकांना देखील आश्चर्य वाटलंय. या क्षणाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. वधू आणि वर यांच्या लग्नाच्या वेळी स्टेजवर बसले आहेत आणि पाहुण्यासोबत फोटो काढत आहेत. या दरम्यान या वधूची बहीण फोटो काढण्यासाठी नवऱ्या मुलाच्या बाजूला जाऊन बसली आणि पुढच्या क्षणी त्याला जोरदार पकडून kiss घेऊ लागले आणि घेतला पण आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती बटरफ्लाय माही नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केलेला आहे. त्यावर अनेक नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं तर म्हटलंय इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, तर एका युजर्सनं म्हटलंय फक्त हा दिवस पाहायचा बाकी होता, तर तिसऱ्या युजर्सनं म्हटलं हे काय चाललंय, अशी मेवणी नको रे बाबा. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट्स करा आणि आपल्या एस एस marathi न्यूज या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.